इंजिनीअरिंग, फार्मसी, लॉ अशा व्यावसायिक अभ्यासक्रमांच्या प्रवेशासाठी राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षाच्या माध्यमातून प्रवेश प्रक्रिया राबवली जाते. गेल्या काही दिवसांपासून या प्रवेश प्रक्रियेमध्ये गोंधळ झाल्याचं चित्र निर्माण झाले. राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्ष आणि तंत्रशिक्षण विभागाने राबवलेल्या प्रवेश प्रक्रियेमध्ये पुण्यातील 10 नामांकित शैक्षणिक संस्थांनी नियमांचं पालन केलं नसल्याचं दिसून आलंय. याच विषयी आपण सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रतीक्षा ननावरे आणि तुम्ही पाहत आहात EduVarta news. दोन्ही संस्थांनी म्हणजेच राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्ष आणि तंत्रशिक्षण विभागाने या संबंधित त्या शैक्षणिक संस्थांना पत्रव्यवहार करून तसेच मेल पाठवून आपण आपली प्रवेश प्रक्रिया नियमानुसार करावी, अन्यथा आपले प्रवेश रद्द केले जातील असं कळवलंय. परंतु यामध्ये अद्यापही सुधारणा झाली नसल्याचं दिसून येत आहे. गेल्या काही दिवसांपासून पुण्यातील VIT आणि PICT यांसह इतर शैक्षणिक संस्थांमध्ये प्रवेश प्रक्रिया राबवताना विद्यार्थी व पालकांनी गोंधळ घातला. VIT चोर हे मुर्दाबाद मुर्दाबाद, VIT मुर्दाबाद अशा प्रकारच्या घोषणाही विद्यार्थी आणि पालकांनी दिल्या. त्याचप्रमाणे अगेन्स्ट कॅप राऊंड म्हणजेच कॅप प्रवेश प्रक्रिया राबवल्यानंतर शिल्लक राहिलेल्या जागांसाठी जी प्रवेश प्रक्रिया राबवण्यात आली, या प्रवेश प्रक्रियेत आणि संस्था स्तरावरील प्रवेश प्रक्रियेत नियमांचं पालन केलं नसल्याचा आरोप विद्यार्थी आणि पालकांनी केल्यात. त्यात राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षाने नियम क्रमांक 13 मधील A ते J यामध्ये संस्था स्तरावरील प्रवेश आणि कॅप राऊंड नंतर शिल्लक राहिलेल्या जागांचे प्रवेश कसे राबवावे याबाबत सविस्तर माहिती दिली आहे. परंतु याच नियमावलीचे पालन शैक्षणिक संस्थांकडून करण्यात आलं नाही. याबाबत काही विद्यार्थी संघटनांनी सुद्धा cet cell आणि तंत्रशिक्षण विभागाकडे लेखी स्वरूपात तक्रार केली होती, पण त्यावरही cet cell किंवा तंत्रशिक्षण विभागाने कोणतीही कारवाई केली नसल्याचं दिसून आलं. आता तंत्रशिक्षण विभागाचा आणि राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षाचा हा प्रवेशाचा गोंधळ केव्हा संपणार याबाबत प्रश्न निर्माण झालेत. गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांना त्यांच्या गुणवत्तेनुसार प्रवेश मिळणं अपेक्षित आहे, त्यासाठीच ही प्रवेश प्रक्रिया नियमानं राबवणं गरजेचं असतं. पण नियमांना हरताळ फासून चांगल्या नामांकित शैक्षणिक संस्थांनी नफेखोरीसाठी ही प्रवेश प्रक्रिया राबवली आहे का, असा संशय सध्या निर्माण होतोय. यामुळे नियम डावलून प्रवेश प्रक्रिया राबवणाऱ्या या शैक्षणिक संस्थांना कोण लगाम घालणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. आपल्याला याबाबत काय वाटतं ते खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि असेच शैक्षणिक व्हिडिओज पाहण्यासाठी EduVarta न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका.